आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना, परभणीत आंबेडकरी कार्यकर्ते आले रस्त्यावर. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाची प्र प्रतिकृतीची विटंबना दहा डिसेंबर रोजी सायंकाळी चारच्या सुमारास एका माथेफिरू व्यक्तीने केली. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण शहरभरात पाहायला मिळाले. ही घटना घडल्यानंतर आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या वतीने अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासूनच संपूर्ण शहरभरातील प्रतिष्ठाने बंद करून कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. शहरातील विविध भागातून आंबेडकरी संघटनेचे कार्यकर्ते हातात निळे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरले होते. खानापूर फाटा तसेच वसमत रोडवरील राजगोपालचारी उद्यान, सुपर मार्केट परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर तसेच जिंतूर रोड येथील विसावा फाटा आणि बसस्टँड परिसरात सुद्धा जमा मोठ्या संख्येने जमला होता. हे कृत्य करणाऱ्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि याची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे असे नारे देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत, भारतीय संविधानात जयघोष करत संपूर्ण शहरभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन पाहायला मिळाले. या नि निषेध आंदोलनात विशेष करून महिला आणि तरुणी मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकुडे तसेच भीमशक्तीचे नेते रवींद्र सोनकांबळे यांच्यासह आंबेडकर चळवळीतील प्रमुख पदाधिकारी यांनी आंदोलनात असणाऱ्या बांधवांना यावेळी शांततेचे आवाहन केले. त्यासोबत परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रत्यक्ष शहरभरात फिरून जनसमुदायाला शांत राहण्याचे आवाहन केले. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता, परंतु बऱ्याच ठिकाणी जास्त प्रमाणात उद्रेक पाहायला मिळाला. सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे आंदोलन सुरूच होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नाही, मी शहरात सकाळपासून फिरतोय. ठीक आहे, काही ठिकाणी अ, टायर जाळण्याचं काम केलं असेल किंवा दगडफेक झालेली आहे, काही गिट्टी फेकण्याचं काही युवकांनी प्रयत्नसुद्धा केलेला आहे, पण सध्या शहरामध्ये शांतता आहे. माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने आजचा हा बंद पाळायचा आहे. कालची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. जशा प्रकारचं विटंबना संविधानिक करण्याचा प्रयत्न काही एका युवकाने केलेला आहे. ठीक आहे, तो मनोरुग्ण आहे का काय त्याचा संपूर्ण तपास होईल आणि ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला शंभर टक्के शिक्षाही मिळणार आहे. पण माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण कायदा हातात घेता कामा नये आणि सर्वसामान्य माणसाला यामध्ये त्रास होऊ नये याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि विशेष करून युवकांना मी आव्हान करतो की आपण कायदा हातात घेऊ नका. आपल्याला उज्ज्वल असं भविष्य आहे.
ठीक आहे, आज काही प्रमाणामध्ये कुठं जाळपोळ करण्याचा प्रयत्न होतोय, पण आता सध्याच्या घडीला परिस्थिती शंभर टक्के नियंत्रणाखाली आहे. विशेष पोलीस फोर्ससुद्धा मी मागवलेला आहे. आय जीबरोबर माझं बोलणं झालेलं आहे, कलेक्टरबरोबर बोलणं झालेलं आहे, पोलीस अधीक्षकाबरोबरही माझं बोलणं झालेलं आहे. माझी हात जोडून सर्व जनतेस विनंती आहे की आपण परभणीकर आहोत, आपण शांततेच्या मार्गानं हा बंद पाळला पाहिजे. निश्चितच ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला शंभर टक्के शिक्षा ही शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये हा प्रश्न मी मांडेल आणि या निमित्तानं सी बी आयची चौकशी या संपूर्ण घटनेची झाली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.
साहेब, प्रश्न असा येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, त्यानंतर अनेक पुतळ्यांचा प्रश्न आहे, इथं सुरक्षा कठडा नाही तसा जसा असायला पाहिजे. या बाबतीत काय सांगाल? प्रशासनाची चूक आहे, कुणाची चूक आहे आणि ही जी घटना घडलेली आहे याला जबाबदार कोण मानता सर?
ठीक आहे, कटडा वगैरे असणं हे जरुरी आहे समजा एक महापुरुषाच्या पुतळ्यांच्या समोर, पण ठीक आहे, जी घटना घडलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे.
जी
त्याच्यावर कडक अशी कायद्याद्वारे त्याच्यावर ॲक्शन होईल. सी बी आयची आम्ही त्याच्यामुळे चौकशी मागतो की नेमकी घटना काय घडलेली आहे, या घटनेमध्ये कोण इन्व्हॉल्व आहे का, या घटनेमध्ये कोण सहभागी आहे का, म्हणून याची चौकशी शंभर टक्के झाली पाहिजे आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई होईल.
जी जी हं.
येणाऱ्या विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय मी लावून धरणार आहे. पण आता सध्याच्या घडीला प्राथमिकता आमची एवढी आहे की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे.
साहेब, सर्वच महापुरुषांचे पुतळे जे त्यांच्याही फार मोठा सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने उद्भवतो बघा,
त्यानिमित्तानं महाराष्ट्राभर जे काही मा पुतळे असतील महापुरुषांचे त्याच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित काहीतरी एखादा विशेष पाऊल उचलले पाहिजे शासनाने, यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातील.
ठोस पावले उचलली पाहिजे. जी जी
पण आज शांततेच्या मार्गाने हा बंद आपण पाळूया अशा प्रकारचं आवाहन करतो. माझी परत एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेस विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं हा सर्व बंद आपल्याला पाळायचा आहे. कोणालाही त्रास होऊ नये, कोणत्या व्यापाऱ्याला त्रास होऊ नये. शेवटी आपण सर्व परभणीकर आहोत, सर्व आपण एक आहोत. हे पाच जे बोटं मिळून एक मुठी जी बनते ती मुठी म्हणजे आपण परभणीकर आहोत. सर्वांनी मिळून याचा निषेध तर शंभर टक्के केला पाहिजे, पण कोणालाही त्रास होता कामा नाही. कोणाचे मालमत्तेचं नुकसान करण्याचे हेतूनं कोणत्याही युवकांनी दगडफेक करू नये अशा प्रकारची मी विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून सांगतो की शांतता प्रस्थापित झालेली आहे. मी गांधी पार्कात जाऊन आलो, मी शिवाजी चौकात जाऊन आलो, मी सर्व शहरामध्ये आत्ता फिरून आलेलो आहे. सगळीकडे शांतता प्रस्थापित, कुठल्याही प्रकारचं कोणी अफवेवर विश्वास ठेवू नये की कुठं हवेत गोळीबार झाला आणि कुठं अश्रुधुराचे नळकांडे फोडले, असं काही प्रकार शहरामध्ये घडलेला नाही. फक्त चर्चा आहे, शांतता प्रस्थापित शंभर टक्के शहरामध्ये झालेली.
Thank you sir. काय आव्हान कराल?
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संवि संविधानाची उद्देशिका ही फोडून टाकण्यात आली.
आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलेलं आहे त्याच्या मागे हात कोणाचा आहे आणि डोकं कोणाचं आहे याचा शोध लागणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी यांना आम्ही सांगितलेलं आहे की या आरोपीची नार्को टेस्ट करा, याच्या पाठीमागे कोणत्या मनुवादी शक्ती आहेत, कोणी या माणसाला सांगितलेलं आहे याचा शोध घ्या आणि या घटनेचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा सबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, परंतु प्रश्न असा येतो की पुतळ्याचा सुरक्षेचा, की त्या प्रमाणात अशी असली पाहिजे तशी सुरक्षा नाही, ते अचानक कोणी येऊन जर असं होत असेल तर.
नाही नाही पुतळ्याची सुरक्षा ही प्रशासनाने केली पाहिजे.
हम्म.
काल पोलिसांना आरोपी सापडला नसता तर फार अनर्थ झाला असता.
हम्म, हम्म, हम्म.
काल भीमसैनिकांनी त्या आरोपीला पकडून पोलिसांच्या हवाली केलेलं आहे, म्हणजे आम्हीच पकडून पोलिसांना दिलेलं आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पोलीस कर्मचारी ठेवावेत, सी सी टी व्ही चालू ठेवावा आणि पुतळ्याची सुरक्षा ही अत्यंत जबाबदारीने करावी असे.
सुरक्षा सुरक्षा भिंत आहे, अनेक पुतळे ज्यांना अजून सुद्धा तशी सुरक्षा भिंत किंवा तो सुरक्षा कवच नाही बाबा त्या पद्धतीत.
नाही नाही हे सगळं आम्ही आज दुपारी कलेक्टरला निवेदन देताना आम्ही बोलणार आहोत.
बर बर ओके.
काल जी घटना घडलेली आहे ती घटना निंदनीय आहे आणि या घटनेचे तीव्र प्रसार परभणी जिल्ह्यात, महाराष्ट्रात उमटलेले आहे. म्हणून आपण या ठिकाणी घडलेल्या घटनेचा सर्व स्तरातून आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, अनुयायाच्या वतीनं तीव्र निषेध केलेला आहे आणि परभणी पूर्णपणे बंद करून चक्का जाम आंदोलन केलेलं आहे. अशा पद्धतीने हे आंदोलन या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आंबेडकरी जनतेने केलेलं आहे.
साडेसहा हजार जाती असलेल्या या देशाला एक संघपणे स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता ह्या लोकशाही मूल्यांनी अलंकृत करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय संविधान बहाल केलं. भारतीय संविधानाचा आज जगभरामध्ये आदर होत असताना परभणी जिल्ह्यात मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ ठेवलेल्या संविधानाच्या प्रस्ता प्रस्ताविकाचे जे प्रतिक प्रतिकात्मक रूप आहे त्याची तोडफोड एका राष्ट्रद्रोहाने केलेली आहे. त्या राष्ट्रद्रोहानं हे जाणीवपूर्वक केलेलं, षडयंत्रपूर्वक रचलेलं कटकारस्थान आहे. त्याचा मास्टर माइंड शोधणं गरजेचं आहे. आज आंबेडकरी तरुणांमध्ये, युवकांमध्ये, संविधानप्रेमी आणि लोकशाही प्रेमी नागरिकांमध्ये जो रोष या ठिकाणी व्यक्त होत आहे, हा रोष व्यक्त होत असताना सुद्धा आम्ही रस्त्यानं पाहत आहोत की ॲम्ब्युलन्सला हे तरुण पिढी रस्ता देत आहे आणि अतिशय चांगल्या शांततेच्या मार्गानं, परंतु आपला रोष ही आंबेडकरी जनता या ठिकाणी व्यक्त करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं ते प्रास्ताविकापर्यंत तो राष्ट्रद्रोही पोहोचू शकला, कारण ते खाली खालच्या बाजूला ठेवलेलं होतं. या पुतळ्याच्या अधिक सुरक्षेसाठी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या राष्ट्रद्रोही व्यक्तीच्या मागे कोण आहे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्याचा ब्रेन कोण आहे, जाणीवपूर्वक हे षडयंत्र कुणी रचलेलं आहे हे प्रशासनानं तात्काळ शोधणं गरजेचं आहे, तर हा रोष शांत होणार आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की त्याच्या मुसक्या बांधून त्याच्यावर अतिशय कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. पण त्याचबरोबर त्याचा मास्टर माइंड जो कोणी आहे, ज्या कोणी हरामखोरामुळे ही घटना घडलेली आहे, त्याला मात्र पाठीशी घालण्याचं काम प्रशासनानं करू नये. त्याला ता त्याच्यावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी आणि त्याचा मास्टर माइंडला शोधावं, ही आंबेडकरी जनतेची आग्रही मागणी आहे.